मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा, डोळे आल्यावर काय करावे व कोणती काळजी घ्यावी. डोळे येणे हा संसर्गजन्य आजार आहे. सर्दी, ताप व इतर व्हायरल आजाराप्रमाणे डोळे येणे हा देखील एक व्हायरल आजार आहे. डोळा लाल होणे, सुजणे, डोळ्यातून पाणी किंवा चिकट स्राव येणे अशी लक्षणे या आजारात दिसून येतात. अशा वेळी डोळ्यांची खास काळजी घेणे गरजेचे असते. नंबर 1, आपले शेजारी किंवा नातेवाईक यांच्यातील कुणाला डोळे आले असतील तर त्यांच्यापासून दूर राहावे. नंबर 2, डोळे आल्यावर डोळ्यांची जळजळ, डोळ्यातून घाण येत असेल तर डोळे स्वच्छ धुवून डॉक्टरांनी दिलेले ड्रॉप्स घालावेत. नंबर 3, संसर्गित व्यक्तीने गॉगल वापरावा आणि सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळावे. नंबर 4, डोळे चोळणे किंवा सतत डोळ्यांना हात लावणे टाळावे. चुकून सारखा हात लागत असेल तर पुन्हा पुन्हा हात साबणाने स्वच्छ धुवावे. नंबर 5, डोळे पुसण्यासाठी स्वच्छ रुमाल किंवा टॉवेलचा वापर करावा आणि ते टॉवेल इतर कोणाला वापरू देऊ नका. नंबर 6, डोळे आल्यावर एरंडेल तेल काजळाप्रमाणे डोळ्यांना लावा. या आयुर्वेदिक उपायाने डोळ्यांना आराम मिळतो. नंबर 7, हा आजार टाळण्यासाठी सतत हात धुणे व डोळे धुणे हा एकमेव उपाय असतो. नंबर 8, कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर डोळे आल्यावर लेन्स वापरू नयेत. नंबर 9, आहारात तिखट, तेलकट खाणे टाळा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.